Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबस. आज राज्यभरामध्ये 45,000 विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिली आहे. त्याच अनुषंगानं Beed जिल्हा पोलीस दलानं देखील मोठ्या प्रमाणावर या बंदोबस्ताचा या परीक्षा केंद्रावर तैनात करण्यात आले होते. एकीकडं जिल्हा प्रशासनानं आणि शिक्षण विभागानं प्रत्येक बारावीच्या मतदान परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणावर CCTV online आणि ऑफलाईन अशा प्रकारे दोन्हीच्या निगराणीखाली ही परीक्षा अगदी पारदर्शक पार पडली आहे, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याला कॉपी करता येणार नाही, कुठल्याही शिक्षकाला कॉपी देण्यासाठी भाग पडता येणार नाही, याची काळजी नक्कीच शिक्षण विभागाने घेतली पाहायला मिळते. तर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी देखील मोठ्या प्रमाणावर अनेक परीक्षा केंद्राला भेटी दिल्या.
मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम 24 तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, 2D echo, X-ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क: आपल्याच Beed शहरात Shivajirao Heart Care and Imaging Centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, Beed.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क: यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क: 9850163907.